शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही Coimbatore चे नवीन व्हरायटी आहे, को अठरा डबल झिरो नऊ ही जात आहे आणि हिला आपण तीस जूनला प्लांटेशन केलं होतं. आज तारीख आहे तीस जुलै. एक महिना झाला सरासरी ही कांडी लावून, कांडी लागण केली होती ह्याची आपण. सततचा पाऊस असल्यामुळं त्याला खताचा डोस देऊ शकलो नाही. शक्यतो ह्याला चर मारून खत द्यायला हवं होतं, पण आता जमीन ओली आहे, पाऊस आहे, त्याच्यामुळं चर मारून देता येत नाही. तर आम्ही आता त्याला ह्या अवजाराच्या मार्फत असं मातीआड खत देतोय. हे तसं खोडव्याला खत घालायसाठी हे अवजार आहे. ह्याचं असे सरासरी होल करून ह्यामध्ये खत घालून ते मातीआड करतोय आपण. मिठीला हे असं आपण हे खत देतोय आता. नवीन रिलीज व्हरायटी आहे Coimbatore ऊस संशोधन केंद्राचे. तर त्यांचं मत आहे की शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा चांगले यील्ड देणारी व्हरायटी आहे. आपण पुढं वेळचे वेळोवेळी ह्याचे अपडेट देतच जाणार आहे. पण आता एक महिन्यामध्ये ऊसाचं पान वगैरे जर म्हणाल तर पान किमान सव्वा फुटापर्यंत पान आहे, पोत लांबडा आहे याचा आणि कुठल्याही प्रकारचे याच्यावर डिफिशियन्सी वगैरे अजून तर काही जाणवलेली नाही. पेऱ्याला जाड येतोय ऊस आणि त्याचे कांड्याची लांबीसुद्धा खूप आहे. धन्यवाद मित्रांनो. अजून पुढले अपडेट तुम्हाला वेळोवेळी आम्ही देत राहू. धन्यवाद.